नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, पुरीला धडाचा दुस केला, पाणी सांडलं घरात.
हो काय? काय करायचं
लेकरं एक दमवते ती माणसाला आजारी पडायला खोकले आणि त्या सर्दीनं वैताग आणलाय आणि लेकरं वैताग देते. गाबडी शानी नाही ती बघ.
नाही नाही, आपली मोनी शानीच नाही.
नाहीच की शानी.
प्रत्येक वेळी काय ना काय सांडते.
लेकरांचा खावावा गटा गटा आणि बाहेर जावावा असं कवाच नाही.
बरं, खा आता, खा. भिजलं का टोपलं? खा खा, खत काढून खा.
भाकरी बी नीट बसत.
ते तव्याच्या बाहेर भाकर चालते, त्यामुळे तसं होते. बघा दोस्तांनो, तव्याच्या बाहेर भाकर चालते असली. बारक्या करून पोट भरत नाही, बरोबर आहे का नाही?
घ्या गं पोरींनो भाकरी. चार, पाच, सहा, सहा. बस झाले भाकरी.
कुत्र्याला कर की.
कुत्रा आहे. शिळ आहे ना बाबा.
ए, तू ताजी खा, कुत्र्याला शिळ टाक. ताजी टाकाय, शिळ्याचं तुकडं करायचं असतील. मोनीचं दात पडलं उगवलं नाही तू.
उगले की.
ए, ही बाजरी कशा ठेवली इथं का?
अहो, त्या म्हशीला शिजवायची होती बाजरी अजून.
मला वाटलं पिल्याला ठेवली आहे काय. तू तुझं दात आत उगवला का?
हा.
पडायच्या आधीच उगवला कसा? डॉक्टर दाखवाय पाहिजे, पडायच्या आधी दात उगवले आता. असं कसं काय व्हायला लागलं ह्याचं?
काय आता
बरं, नव्ह, ही दात, ही तुझं पडून उघडत आहे ना?
हा.
आणि ही आतले उगवला कसा?
ए, उघडायला लागले, दात पडला होता, ते उघडायला.
नव, खालचा दात म्हटलं ही कसा का आत गेला ही? काही पडला नाही तुझा.
का? हे.
एक दात तुझा लय आत गेलाय. पहिल्यापासून आत आहे का उगवलाय आतनं?
उगलाय.
सांगायच पाहिजे, मी दवाखान्यात तुला नेलं असतं ना.
आता सांगितलंय हे ना.
दात पडल्याशिवाय उगवलं नाही पाहिजे. आता दात पडायच्या आधी कसं काय उगवायला लागलं?
अजून नाही.
ए, पोरा, पिठाच्या तिकडे.
दात सगळं आत अन बाहेर असं कसं उगवून चालत नाही. लयच मोठा गोळा घेतला आज.
अरे, एवढ्याच गोळ्याच्या भाकरी असते ते.
तुम्ही नवीन बघताय काय?
बस केली आता भाकरी.
बस केल्या केल्या. पोरं हाय ती की याला खायला आज.
अरे खाली.
लेळा करी ती लेकरं खाते ती. परत भाकरी भाकरी करत बसायच्या.
संध्याकाळी पुन्हा कमी पडलं नाही पाहिजे ती. भाकरी शिल्लक पाहिजे त्या. बस का, जा उठून मग. बापू तर पडली नाही तर नाही ना?
नाही तर.
पडतील.
आता तसे सहावं वर्ष लागले.
गुडीच दात पडलं का बाई?
नाही तर कुठे.
मुडीच कसं पडलं म्हणते?
हो, नाही आता दुसरीला गेली.
आणि दीदीचं पण पडलं. उगून आलं पण नाही चालू पडलं काय काय माझं पडलं.
मित्रांनो, आमच्या मुलीचं लवकर दात पडले रे बरं का, दुसरीला गेली. उंची वाढली म्हणून माणसाला वाटते पोरगी लय मोठी आहे. पण मोठी नाही.
काय बरं बघू, त्याला काय करायचं?
पाणी आण मला ह्यात.
बाकीला पाणी द्या.
काय म्हणते?
पिठावर कसं म्हणते, पिठावर बसते तो, खाली बसते.
पोरं जरा ऐकत नाही ती.
खाली बसते.
ए, पिठा या गठुळा कधी बसायला नसतं, खाली बसायचं भुईला.
मी कधी पण
तू फोनच बघत बस.
काय पाणी आणू का?
हा, वत की ह्यात.
बुड पुसाय नेहमी. हा.
डाव्या हाताने वत.
बास बास, हळूहळू होतच बाई, गडबड करायची नाही.
असते.
तव्यामध्ये ठेवू नको, पाडायला कोणतं. ती मधली कोणाची प्लेट आहे ती?
बापूचे उचला.
उचल उचल, उचलून ठेवू पाठी आणि माझ्याकडे मी ठेवतो.
Hello hello hello.
झाल्या भाकरी.
पाले पा.
झाला भाकरीचा शेवट झाला ह्याच्या उद्या सकाळच.
हा, रात्री करावं लागतं ते.
ए, त्याच्यापासून नको मोडल ती आधी वेल्डिंग द्यायची असते बारका ती लोखंड आहे ती.
पोरगं जरा सुटला आले नाही की.
ए, बाहेर जावा पोरं, जेवला आता बाहेर जावा. बापू, बाहेर जावा.
बापाला खोड्या करायला लागलाय. ए, भाकर फुगली की लगा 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 लगा, भाकर कशी फुगते. नाद करायचं नाही, भाकरी चपाती सारखीच फुगली पाहिजे. बरोबर आहे का नाही?
मग.
झालं स्वयंपाक.
किचन कट्टावर एकदाही भाकर केली नाही त्या.
करते कवा कवा छान फिरले.
भाकरी खाली बसून करते म्हणल्यावर.
छान फिरले तर करते की, पण कालवण हे वर उभा राहून करते. भाकरी अशा बऱ्याच करायला उभ्या ना तर माझा पाय गळ्यात येते लगे दिवसाच.
झाल्या भाकरी शेवट हा.
झाले बाई.
बघा.
पातळ लयच भाकर झाली.
बघा भाकर कशी आहे, निम्मी फुटली आहे, चिरली आहे.
पातळ झाली भाकर हो.
संपलं बघा पीठ. पीठ संपलं नाही बघा, परातीतलं पीठ संपलं. झालं आता हे आता पाणी लावायचं. अशी भाकरीला पाणी लावतात बघा आमच्याकडं. मग तुमच्याकडं कसं असतं सांगा का डायरेक्ट होत आहे?
यांच्याकडे तेल लावते ती भाकरीला आहे ना मित्रांनो. काय ह्यांनी काय बसते ह्याचा तपास लावायचा पडेल.
संपलेला आहे, भाकरीचा शेवट झालेला आहे.
शेवट नाही, टोपलं भरलं.
करपली थोडी भाकर.
नाही करत.
फुगायला लागलेली आहे.
कच्ची खाता का मग? मग कशाला भाकरी?
ती का पेरू आहे कच्चा खायला? बापू कोरडी भाकर खातोय.
आव.
भाकर आता खाल्ली ना आणि तिकडून काढा करून खाते.
नाही नाही, त्याला जेवढी भाकर खराबलेली भाकर आहे का तेवढी आणून खात या. खराबलेली खराबलेली असते खातय.
ती करत घेते.
ज्या भाकरीला पापुडा आला का पापुडा, ती भाकरी लोक खातो या.
आमटी घेऊन खाई आणि दूध घे.
अंडी खाल्ली ती.
त्याला आज लावतो का मसराकडे? मी बसतो घरी, जातो का मसर घेऊन? शाळेला जाय नाव न बोंब का जातो शाळेला? नाही, उद्या जर शाळेला नाही जायना तर ह्याला जेवणच द्यायचं नाही. झाली का भाकरी?
आणून पाणी दिली आता.
आणि बसू होती, ते बसायला नसतं पाहिजे, मोडत ती.
दिल्या पाण्यात बघ, बघुल्यात पाणी घे, पाण्यात बघुलं घे. आजीला पाणी घे त्या बघुल्यात. मित्रांनो, या मग बाजरीच्या भाकरी खायला. झालेल्या आहे भाकरी.